उरामंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली र, इसकटलेली दिशाही धुरामंदी वाट गेली र.
आणि माझं कोणी कमावतं नाही घरी, मी एकटी सोडून कोणीच नाही. माझा नवरा घरी बसलेला आहे, 6 महिने झाला. माझ्या सोयाबीनीत असं पाणी, काय करायचं? काय करायला पाहिजे ना आम्ही याच्यापेक्षा? आता औषध पिऊन झोपण्याची पाळी आमच्यावरती शेवटी.
अवकाळी वादळात जीवल पेटून गेल, आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा, रीत तुझ्या दावण्याला माझा काय र गुन्हा.
त्यांनी कॅनलला सोडलंय का घराने पाणी सोडले? गेल्या वर्षाच्याच भरपाई अजून दिल्या नाही तर याचं काय देणार आहे? जमिनी राहिल्यात 20-20 गुंठे, काहींना 2 गुंठे. आता एका बाईचा नवऱ्याचा ऍक्सिडेंट, पाय मोडलाय. ती बाई अक्षरशः एक मुलगी आहे, रोजाच्या कामाला जाती रोज. गावच्या लोकांनी तपास नाही करायचं, साहेबांनी तपास नाही करायचा. एकटी भांगरी बाई फोन करते तर त्यांना मी म्हणजे त्यांची समजूता करतात नुसते. मग ते शासन करतंय काय? आता ते पाणी जर बंद नाही केलं तर आम्ही कॅनलला JCB किंवा फोडून टाकणार.
काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार, कुठ ठेवू मीर माथा, दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिकीर झाला, आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा.
प्रत्येकाच्या शेतात पिकात पाणी, कुणाच्या घरात पाणी, कुणी लोकांना जायला यायला रस्ते नाही. यांच्या सगळं असं अतिक्रमण चालू आहे का बाबा आम्ही जमिनी दिल्या यांना, पण त्यांना वाटतं यांचा आमचा जीव बी विकत घेतला असं झालं. गेले 1-1.5 वर्षापासून कोणतं पीक वेळेत येत नाही. 1 लाख रुपये भांडवल खर्च करून ते पीक सडून गेलं आणि बाजार असून सुद्धा सडून गेलं. ते पुढं त्याचे 2-3 लाख रुपये झाले असते, किती झाले असते, त्या पिकाची नुकसान झाली. ते पीक घेणे ते तर जाऊ दे, ते पीक गेलं, पुढचं येणारं पीक बी घेता येणार ना, पाण्या वावरात पाणी असलं वावर तयार करता येणार, अशा गमती. आणि आणि प्रत्येक वेळेस आम्हाला काय गेलं भूलतापा. आम्ही आता मॅडमला फोन केला, मॅडमचा त्यांना फोन जाणार, ते मॅडमला फोन केला त्यांनी का मॅडम आम्ही करतो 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 म्हणणार आणि पुन्हा ते आहे तसंच होणार. आता हापसे साहेब झालं, माने साहेब झालं, आरोटे साहेब झालं. हापसे साहेब तर कधी स्वतः वैयक्तिक इथं आले, शेतकऱ्याच्या बांधावर आले, त्यांची अडचण बघितली, असं कधीच झालं नाही. फक्त फोन केला, हा हा करतो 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 एवढंच बोलणार.
पुढ चाल ढकल करणार. चाल ढकलचे कामं झाले. आता ही फायनल वॉर्निंग आहे त्यांना. हे झालं, अडचणी आमच्या दूर नाही झाल्या. आता हे काय पाणी न्यायच्या टायमाला काय करतात, त्याच्यात फळे टाकतात. फळे टाकून कुठं पाणी नेत असते होय? ते तर फळे टाकून पाणी नेतो. ह्या वेळेस तर काय केलं, पाण्यातच फळे टाकले.
शेतकरी बळीराजाचे प्रश्न अद्यापही सुटताना दिसत नाही. कधी पाण्याअभावी पीक हातात येत नाही तर कधी अवकाळीमुळे हातात तोंडाशी आलेला घास शेतकऱ्याला गमवावा लागतो. अकोले तालुक्यामध्ये मात्र बळीराजाचे प्रश्न अतिशय गंभीर होत चालले आहेत. निळवंडेचे पाटामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या असून शिल्लक असलेल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. यामुळे शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास मात्र निसटून गेला आहे. याला कारणीभूत निसर्ग नसून स्थानिक प्रशासन असल्यामुळे नागरिक मोठा रोष व्यक्त करत आहेत. अहमदनगर जिल्ह्याला वरदान असलेले निळवंडे धरण पूर्ण क्षमतेनं भरले असून त्याचे पाटाचे कामही पूर्ण झाले आहे. परंतु निकृष्ट कामाचा नमुना आपल्याला अकोले तालुक्यात पाहायला मिळतो. अकोले तालुक्यात सर्वच ठिकाणी पाटाला गळती लागली असून यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मागील वर्षी सुनिता भांगरे यांनी तालुक्यातील नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली व प्रशासनाला निवेदन दिलं. निळवंडे धरणाचे चाकबंद आंदोलन केले. तसेच कालवे फोडण्याचे आंदोलनही हाती घेण्यात आले. परंतु प्रशासनानं त्यावेळी सर्वांना असे सांगितले की पाटाचे अस्तरीकरण केल्यानंतरच यापुढे रोटेशन सोडण्यात येईल. परंतु एक वर्ष पूर्ण होऊनही पाटाचे कुठलेही अस्तरीकरण केले गेले नाही. त्यामुळे यावर्षी पाणी सोडल्यानंतर पुन्हा अकोले तालुक्यातील शेकडो हेक्टर जमीन ही उद्ध्वस्त झाली आहे. प्रशासनानं त्वरित या भागाची पाहणी करून पिकांचे पंचनामे करावे. त्याचप्रमाणे जोपर्यंत पाटाचे अस्तरीकरण होत नाही तोपर्यंत पाटाला पाणी सोडू नये, यासाठी स्थानिक ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. अकोले तालुक्यातील लोकनेत्या सुनिता भांगरे यांनी या भागाची पाहणी केली असून जोपर्यंत या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचं आश्वासन दिलंय. त्याचप्रमाणे प्रशासनाला लेखी निवेदन दिले की 2 दिवसात पाटाचे पाणी बंद करावे व पाटाचे अस्तरीकरणाचं काम त्वरित सुरू करावे, अन्यथा चाक बंद करण्याचा इशारा सुनिता भांगरे यांनी दिलाय. सुनिता भांगरे यांच्या इशाऱ्यानंतर प्रशासन मात्र खडबडून जागं झालंय. Swarajya Maza साठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
आपलं आंदोलन झालं, त्याच्यानंतर आपलं काय ठरलं होतं की पूर्ण अस्तरीकरण झाल्याशिवाय पाणी सोडणार नाही, बरोबर? हे काम झाल्याशिवाय पाणी सोडणार नाही. त्याच्यानंतर खूप उन्हाळा गेला ना.
नाही, आता आपलं कसं झालं की मागच्या वेळी आपण पाणी सोडलं त्याच्यानंतर
नाही, तो विषय सोडा, पहिला विषय सोडून द्या, नंतरचा विषय बोलते मी.
हो, नाही, त्याच्यात आपल्याला अस्तरीकरणाची जी काही प्रक्रिया आहे, दिलेल्या कारवाई वगैरे, ते सगळं होता होता आपल्या याच्यामध्ये गेलं, मार्च एप्रिलपर्यंत सगळी प्रोसेस
नाही ना साहेब, उन्हाळा गेला ना. ते काही असू द्या, इथं लोकांच्या घरामध्ये पाणी साहेब. तुम्ही आलेत का इथं?
हो, मी.
गेले एक वर्षापासून हा निमरड तिटमे वस्तीचा हा प्रश्न आहे. कारण काय होतं, मागच्या वेळेस आम्ही याला आंदोलन केलेलं, त्यावेळेस हापसे साहेब आले, माने साहेब आले, त्यांनी सांगितले की अस्तरीकरण जे काही पाईप असतील ते कामं म्हणजे छोटे छोटे पुलं असतील ते कामं करूनच या ठिकाणी दुसरं रोटेशन सुरू करणार. परंतु काय होतं, पालकमंत्री येतात, लगेच रोटेशन चालू करून जातात, पाणी सोडले जातं. पण इथं मागच्या वेळेस काय झालं, मागे इथं पाईप टाकले होते, ते पाईप सुद्धा अक्षरशः इथले इथले उचलून नेलेले त्यांनी. म्हणजे इथं जे काम करायचं होतं, फुलं करायचे होते छोटे छोटे किंवा मोऱ्या टाकून तिथं हे करायचं काम करायचं होतं, ते सुद्धा काम केलं नाही. आणि इथली लोकवस्ती 35 लोकवस्ती, आत्ता बघितलं तर हे शेतकऱ्यांची किती हाल आहे, त्यांच्या घरांमध्ये सुद्धा पाणी गेलेले आहे. आणि तुमचे आपले यांनी शेतकऱ्यांनी इथं झेंडू केलेले आहेत. आता शुभमने जवळजवळ 1-2 लाख रुपये त्या झेंडूसाठी खर्च केला, परंतु काय झालं, त्या झेंडूमध्ये पाणी गेलं. पाणी एवढा बाजारभाव त्या झेंडूला, झेंडूच्या फुलांना असताना त्याला ते पीक घेता आलं नाही. दुसरं सोयाबीन आहे, आपले भात आहेत, ऊस आहेत, अक्षरशः लोकांची अशी अवस्था आहे, म्हणजे त्यांचंच शेत असून अक्षरशः माझ्या महिला डोंगरगाव त्या ठिकाणी कामाला जावं लागतंय. तर माझी आरोटे साहेब असतील, माने साहेब असतील, हापसे साहेब असतील, कळकळीची विनंती आहे की 2 दिवसात हे पाणी बंद नाही झालं तर मागच्या वेळेस जसं आंदोलन केलं होतं तसं आता आम्ही या ठिकाणी चाकबंद आंदोलन उपोषण करणार. म्हणून तिकडं पालकमंत्री येऊ किंवा कुठला अधिकारी येऊ, आम्ही गप्प बसणार नाही.
त्यांनी कॅनलचं पाणी सोडलं. पहिले एकदा सांगितलं की एकदा पाणी सोडू, परत पाणी सोडणार नाही आम्ही, का बंदिस्त कॅनल म्हणजे पॅक केल्याशिवाय पाणी नेणार नाही. परत त्यांनी आज डबल पाणी सोडलं, रात्रीचे जास्त सोडतात आणि परत समजुता काढतात का आम्ही चक्करला येऊन गेलो. भांगरेताई 3 वेळा येऊन गेल्या, त्यांनी 3-4 वेळा फोन केले तरी ते शेतकऱ्यांपर्यंत अजूनही आले नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांनी कॅनलला सोडलंय का घराने पाणी सोडले. आज पूर्ण वावर म्हणजे सोयाबीनी सडून गेल्यात, ऊस सडून गेलेत आणि गेल्या वर्षाचाच भरपाई अजून दिल्या नाही, तर याचं काय देणार आहे? जमिनी राहिल्यात 20-20 गुंठे, काहींना 2 गुंठे. आता एका बाईचा नवऱ्याचा ऍक्सिडेंट पाय मोडलाय, ती बाई अक्षरशः एक मुलगी आहे रोजाच्या कामाला जाती रोज. गावच्या लोकांनी तपास नाही करायचं, साहेबांनी तपास नाही करायचा. एकटी भांगरीबाई फोन करते तर त्यांना बी म्हणजे त्यांची समजूता करतात नुसते. मग ते शासन करतंय काय? आता ते पाणी जर बंद नाही केलं तर आम्ही कॅनलला JCB किंवा फोडून टाकणार, एवढाच पर्याय आम्हाला शिल्लक राहिलेला आहे. आज पूर्ण 68 नंबर आहे, सर्वे नंबर 68, 68 मध्ये जवळजवळ टोटल नदीला पाणी मिळतंय. हे कॅनलला सोडलंय का 20-20च्या मोटरीला घराने पाणी सोडलंय? मग आता याला पर्याय करायचा का नाही करायचा याचं उत्तर आम्हाला एकच आज किंवा उद्या आलं पाहिजे.